हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला छान उन्हाळी स्पेशल एक रेसिपी दाखवते. जर तुमच्याकडे घरामध्ये 5-6 कोकम असतील तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. या रेसिपीसाठी अगदी कमीत कमी साहित्य लागतं. तर चला आपण जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता तुम्ही, मी मोजून 6 कोकम घेतले आहेत. आता ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते म्हणून मी 6 कोकम घेतले. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करायची असेल तितके कोकम नक्कीच घेऊ शकता. रेसिपी खरंच खूप अप्रतिम होते, त्यामुळे करताना थोडी जास्तीचीच करा. बघा, इथे मी अशा पद्धतीने कोकम घेतलाय. ह्याला आमसूलसुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ नेहमीप्रमाणे साधा सोपा आहे, त्यामुळे तुम्हाला आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला आधीच एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यानंतरनं मला कमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा कळवा की व्हिडिओ कसा वाटला. तर बघा, इथे मी अर्धी वाटी इतपत पाणी घेतलंय. हे पाणी कोमट आहे. कोमट पाण्यामध्ये आपल्याला फक्त 5 मिनटं हा कोकम भिजू द्यायचा आहे. तर बघा, एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण चेक करूया, आपला कोकमसुद्धा छान असा भिजलेला आहे. आता असा हातानेच हा थोडा आपण कुस्करून घेऊया. कोकम कुस्करण्यापूर्वी हात छान स्वच्छ धुवून घ्या, कारण आपण हे पाणी यूज करणार आहोत. तर बघा, इथे मी दुसरी वाटी घेतली आहे आणि चहा गाळणीने हे कोकम पूर्णपणे गाळून घ्यायचे. आपल्याला हे व्यवस्थित गाळून घ्यायचे, अजिबात यामध्ये कोकमाचे तुकडे वगैरे यायला नकोत, फक्त आपल्याला याचं पाणी वापरायचे. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी हे पाणी काढून घेतले. आता यामध्ये अजून जवळपास एक पेलाभर पाणी मी ॲड केलं, म्हणजे एक छोटी वाटी इतपत आपलं हे पाणी तयार झाले 6 कोकममध्ये. आता काय करायचं, सगळ्यात सोपी रेसिपी, त्यासाठी सगळ्यात सोपा तडकासुद्धा. बघा, कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढईमध्ये आपल्याला अगदी छोट्या चमच्याने 2 चमचे इतपत मी तूप घालून घेतलं. पोहे खायचे चमचे असतील तर एकच चमचा घातलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं तुपामध्ये जिरं घालायचं, जिरं छान फुलून द्यायचं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतरनं बघा, इथे मी एक मिरची अशा पद्धतीने कट करून घेतली होती. एकच मिरची घातली मी इथे, जास्त तिखट करायचा नाही हा पदार्थ आपल्याला. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं घालायची आणि तुपावरती हे सर्व जिन्नस छान असे परतवून घ्यायचे. हे सर्व तुपावरती परतत असतानाच त्याचा सुगंध एवढा छान सुटतो घरभर. बघा, त्यानंतरनं आपण जे कोकमचं पाणी करून ठेवलं होतं ना, ते या फोडणीमध्ये घालून घ्यायचे.
आता बारीक गॅसवरच ह्याला सतत असं हलवत राहायचं अगदी अशा पद्धतीने. कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी लागतात याला उकळी यायला, जर अगदी बारीक गॅस ठेवला आणि कंटिन्यू तुम्ही असं जर हलवत असाल तर. आता बघा, मी इथे जवळपास 2 चमचे, 2 ते 1.5-2 चमचे इतपत गूळ घेतलाय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे मी यामध्ये. मीठही तुम्ही तुमच्या अंदाजे घाला. बघा, असं मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचं आहे सतत अशा पद्धतीने, म्हणजे आपला जो गूळ आहे तो लवकर मेल्ट होईल. जर तुम्ही गूळ किसून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. बघा, फक्त ऐकलत पण व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरून गेलात. चला पटकन एक लाईक करून घ्या. इथे पाहू शकता तुम्ही कोकमचा सार तयार झालेला आहे. अगदी हलकी हलकी त्याला उकळी फुटायला लागली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त वेळ उकळत बसायची गरज नाही आहे, कारण यामध्ये शिजण्यासारखं सुद्धा काही नाही. पाहू शकता तुम्ही इथे हलकी हलकी आता उकळी यायला लागलेली आहे याला. तर आता आपण गॅस बंद करून टाकूया. बघा, तुम्हाला दिसत असेल उकळी येते म्हणून. अगदी या पद्धतीने उकळी आली ना की लगेचच गॅस आपण बंद करणार आहोत. मस्त असा चटपटीत आंबट गोड थोडासा तिखट असा हा सार तयार झालाय. हा तुम्ही खिचडी भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा वाटीने असाच पिलात तरीसुद्धा चालेल. खूप जास्त छान लागतो आणि मेन म्हणजे उन्हाळ्यामध्ये कोकम प्रत्येकाने खाल्लं पाहिजे. नक्कीच या पद्धतीने एकदा कोकमाचा सार करा आणि या उन्हाळ्यामध्ये या साराचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय.